नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना 22 ऑगस्टला या दिवशी पिठोरी अमावस्या आहे तेव्हा संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा, उपासना आणि धार्मिक कार्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या श्रावण महिन्यात शिव आणि शक्तीची आराधना केली जाते, म्हणूनच भक्तांच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. श्रावणाचा संपूर्ण महिना हा भगवान शिवशंकराला समर्पित असल्यामुळे आपण या महिन्यामध्ये जे काही उपाय, मंत्र, जप, सेवा करतो त्याचा आपल्याला विशेष फळप्राप्ती होते. श्रावण महिन्यामध्ये सोमवारचे उपवास करणे हे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने महादेव पार्वती दोघेही प्रसन्न होतात व आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तसेच हे व्रत स्त्रियांनी केले तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. श्रावण महिना हा भगवान शंकराचा आवडता महिना आहे, म्हणून या महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा केल्याने सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवर असतात, म्हणून या दिवसामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात ते जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये व्रतासोबत भगवान शिवशंकराच्या पूजेसोबत काही प्रभावी उपाय केल्यास त्याचे अनेक पटीनं फळ प्राप्त होते. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. श्रावण महिन्यात फक्त एकदा, कोणत्याही परिस्थितीत फक्त एक वेळेस या झाडाला स्पर्श करून यायचा आहे. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालतील, तुमच्या घरामध्ये भरपूर पैसा येईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि पैसा भरपूर असल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा देखील खूप लवकर पूर्ण होतील. तर असे कोणते झाड आहे त्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला असेच माहितीपूर्वक व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला श्रावण महिन्यातच करायचा आहे. श्रावण महिना संपण्याआधी करायचा आहे. तर आधी कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सोमवारच्या दिवशी करावा. हा उपाय सोमवारी केल्याने त्याचे अनेक पटीने फळ प्राप्त होईल. यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहेत. त्यातील एक सोमवार हा 28 जुलैला झालेला आहे. एकूण 3 सोमवार शिल्लक आहेत. तर तुम्ही या 3 सोमवारी हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला सोमवारच्या दिवशी हा उपाय करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कितीही मेहनत करून हवा तेवढा पैसा तुमच्याकडे येत नसेल, कधीकधी आपलं एखादं अत्यंत महत्त्वाचं काम अडलेलं असतं, खूप मेहनत करून खूप स्वतःचा वेळ देऊनही ते काम पूर्ण होत नाही आणि कधीकधी ते काम होत आलेलं असतं, परंतु अशा काही अडचणी येतात ज्यामुळे ते काम होता होता राहते किंवा तुमच्या कष्टाला मेहनतीला फळ मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतील ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना कधीच यश मिळत नसते आणि म्हणूनच विशेष तिथीवर आपण काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतील ग्रह हे मजबूत होतात आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. तसेच तुम्हाला पैशांच्या अडचणी जास्त जाणवत असतील, खूप कष्ट आणि मेहनत करूनही हवा तेवढा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा घरात तुमच्या पैसा आला तरी तो टिकत नाही आहे, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो पैसा तुमच्या हातातून घरातून बाहेर जातो. ज्या ठिकाणी थोडेच पैसे खर्च करायची गरज आहे तिथे तुमच्याकडनं जास्तीत जास्त पैसा खर्च होतो असे देखील होत असेल. म्हणजे लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला आहे पण तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर नाही आहे. प्राप्त झालेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहणे अत्यंत महत्त्वाचे असते आणि म्हणूनच लक्ष्मीला घरात स्थिर ठेवण्यासाठी आणि आपल्या आर्थिक अडचणी सर्व दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रू गुपित असेल किंवा तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे आपल्या तोंडावर गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी सतत वाईट विचार करत असतात. हे शत्रू आपल्यावर गुप्त वार करत असतात. म्हणून अशा प्रकारचा शत्रुदोष, शत्रुत्रास नष्ट होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतील, घरातील सर्व सदस्यांमध्ये एकमेकांसोबत कोणाचीही पटत नसेल, त्यामुळे तुम्ही हा उपाय श्रावण महिन्यामध्ये नक्की केलात तर तुमच्या घरातील सर्व वादविवाद, भांडणे दूर होतील. तुमच्या घरातील सर्व अडचणी नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहील. आरोग्यप्राप्ती, धनप्राप्ती होत राहील. त्याचबरोबर तुमच्या घरातील तुमच्या मुलाची, पतीची, तुमची, घरातील सर्व सदस्यांची देखील प्रगती होत राहील. तसेच तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असो ती लवकर पूर्ण होईल. 100% प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही तर श्रावण महिन्यामध्ये या झाडाला स्पर्श केला तर तुमच्या मनात कितीही कठीण इच्छा असो ती लवकर पूर्ण होईल. आपल्या vastushasra मध्ये काही अशी झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते, म्हणून विशेष तिथीवर आपण त्या झाडांसंबंधित काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. तसेच दैवी शक्ती असलेले झाड म्हणजे बेलाचे झाड. बेलाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. या झाडामध्ये साक्षात महादेव वास करत असतात आणि श्रावण महिन्यामध्ये या झाडामध्ये अनेक पटीने दैवी शक्ती असते आणि म्हणून जर आपण त्या झाडासंबंधित उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान शंकराच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाला फार जास्त महत्त्व आहे. बेलाचे झाड हे अत्यंत पवित्र मानले जाते आणि त्यांच्या पानांना बिल्वपत्र असे म्हणतात. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जाते.
आणि असे म्हटले जाते की बेलपत्राशिवाय शिवशंकराची पूजा ही अपूर्ण असते. बेलाच्या झाडाला तीर्थक्षेत्राचे महत्त्व प्राप्त झालेले आहे आणि म्हणूनच आपण श्रावण महिन्यामध्ये जर दररोज बेलाच्या झाडाचे दर्शन जरी घेतले तरीही आपण पापमुक्त होत असतो असे म्हणले जाते. आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण बेलाच्या झाडाला जर जल अर्पण केले तर आपल्या आयुष्यातील प्रखर पितृदोष हा नष्ट होत असतो. जर या श्रावण महिन्यामध्ये आपण नित्यनियमाने दररोज या बेलाच्या झाडाची जर पूजा केली तर वंशवृद्धी होत असते, संपत्तीचे संततीचे संरक्षण होत असते. इतकं महत्त्व या बेलवृक्षाला असते. आता ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, यामुळे आपलं शरीर पवित्र होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे व त्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळात केला तरीही चालेल. प्रदोष काळ हा भगवान महादेवांच्या पूजेचा अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो, त्यामुळे तुम्ही हा उपाय प्रदोष काळात केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडे गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये कापसाची दुहेरी वात घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. जर गाईचे तूप नसेल तर तुमच्याकडे दुसरे कुठलेही शुद्ध तूप असेल तर ते तुम्ही टाकू शकता, तेही नसेल तर तुम्ही तेल टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचे आहे, म्हणजेच 7 प्रकारचे धान्य, ज्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ हे आवर्जून असावे. पांढरे तांदूळ घ्यायचे आहे व इतर कुठल्याही डाळी तुमच्याकडे असतील तर त्या डाळीही घ्यायच्या आहेत. असे करून तुम्हाला 7 प्रकारचे सप्तधान्य घ्यायचे आहे. हे मूठभर एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. उदबत्ती असेल तर ती लावायची आहे. त्यानंतर ते जल आपण आणलेलं आहे ते दोन्ही हाताने त्या झाडाला अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत राहायचे आहे. त्यानंतर ते सप्तधान्य आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. शक्य असेल तर 108 वेळा करू शकता. त्यानंतर ते सप्तधान्य तुम्हाला हातामध्ये ठेवून आपल्या मनोमन आपली जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे आणि ते सप्तधान्य आपल्याला त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपला डावा हात आपल्याला आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि उजवा हाताने आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे.
तुमच्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. शत्रुदोष दूर व्हावा किंवा पैशाच्या अडचणी असतील त्या दूर व्हाव्या यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जी काही इच्छा आहे ती व्यक्त करून पुन्हा दोन्ही हात जोडून परत एकदा ती इच्छा मनोभावे मागायची आहे. तर अशा पद्धतीने हा अत्यंत साधा, सोपा आणि छोटा उपाय तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करायचा आहे. असे म्हटले जाते की या महिन्यामध्ये आपण बेलाच्या झाडाला स्पर्श करून कोणतीही इच्छा आपली व्यक्त केली तर भगवान महादेव भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. पुराणामध्ये असे म्हटले जाते की संपूर्ण विश्वाची निर्मिती ही बेलपत्रापासूनच झालेली आहे. असे म्हटले जाते की एका काळी माता पार्वतीच्या घामाचा थेंब हा मंदार जलपर्वतावर पडला आणि त्यातूनच या बेलाच्या झाडाची निर्मिती झालेली आहे. पुराणानुसार असे म्हटले जाते की या झाडाच्या मुळामध्ये गिरिजा, खोडांमध्ये माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षयानी आणि पानामध्ये पार्वती या अनेक रूपात वास करत असते आणि या पानामध्ये पार्वतीचे प्रतिबिंब असल्यामुळे भगवान शिवशंकराला हे बेलाचे पान अत्यंत प्रिय आहे. त्यामुळेच हे पान भगवान शिवशंकराला अर्पण केले जाते. श्रावण महिन्यामध्ये जो व्यक्ती या बेलाच्या झाडाची पूजा करतो त्या व्यक्तीला साक्षात भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला श्रावण महिना संपण्याआधीच आवर्जून करायचा आहे. धन्यवाद.